चला तर मैत्रिणींनो, आज आपण पाहूया आंबट गोड कैरीचं चटकदार असं लोणचं. आपण हे लोणचं तयार करण्यासाठी घरगुती कोणते कोणते मसाले वापरलेले आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता. खूप चवदार असं लोणचं झालेलं आहे. तर इथं आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि हळकुंड आणलेले आहेत आम्ही. तर त्या हळकुंड फोडून घेतले आणि आता हे हळकुंड आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे तेलामध्ये. तर संपूर्ण हळकुंड आम्ही तळून घेतलेले आहेत तेलामध्ये अशा पद्धतीने. आणि आता हे मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर ह्या आहेत मेथ्या. मेथ्यासुद्धा आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये आणि ह्याही आपल्याला छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत मिक्सरमध्ये. आपण लेकुरवाळे हळकुंड आणून आणि फोडून अशा पद्धतीने मसाला तयार केल्यावर, ह्या मेथ्याचा आणि हळकुंडाचा मसाला तयार केल्यावर एकदम वेगळा असा फ्लेवर आपल्या लोणच्याला येतो. तर आपल्याला आता मिरे आणि लवंगा हे सुद्धा छान असं तळून घ्यायचं आहे. आणि इथं आता अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेले आहेत हे सर्व मसाले. मिरे आणि लवंगा आपण अख्खे ठेवलेले आहेत आणि आपल्या कैऱ्या सुंदर अशा सुकलेल्या आहेत. एक दिवस अख्खा आपण या कैऱ्या छान अशा सुकवलेल्या आहेत आणि नंतर स्वच्छ कापडाने या कैऱ्या संपूर्ण अशा आपल्याला स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. तर याच्यावर अजिबात कचरा दिसला नाही पाहिजे किंवा त्याच्यामध्ये जो पापुद्रा असतो तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथं आपण आता मसाल्यामध्ये पाहू शकतो, ही आहे मोहरीची डाळ आणि हे आहे मेथीचं वाटण आणि हे आहे हळकुंड. तर हळकुंड आपण छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर याचा फ्लेवर आपल्या लोणच्यामध्ये खूप वेगळा असा येतो आणि यामुळंच आपल्या लोणच्याला खूप चटकदार अशी चव येते आणि पुन्हा पुन्हा असं लोणचं खावंसं वाटतं. तर आपण आता लोणच्यामध्ये बेडेकर मसालाही टाकणार आहोत. तर आम्ही 2 पुड्या बेडेकर मसाल्याच्या लोणच्यामध्ये टाकणार आहोत आणि इथं लसूण सोलून घेतलेला आहे. तर संपूर्ण असं लोणच्याच्या फाका, कैरीच्या फाका आपल्याला अशा पद्धतीने स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. आणि इथं तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आता हे 2 पातेल्यामध्ये मी कैरी असं स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आणि तर मस्त अशी कोळीची कैरी. आणि आपल्याला आता हे खडा मीठ टाकायचं आहे, मोहरीची डाळ, हे सर्व मसाले टाकायचे आहेत. आणि लसूण पण सोलून घेतला आहे, बेडेकर मसाला आहे आणि हिंग. तर आता तेल गरम करायला ठेवलं आहे.
एवढ्या कैरीच्या लोणच्यामध्ये आपल्याला जवळजवळ दीड किलो खडा मीठ लागलेलं आहे आणि बेडेकर मसाल्याच्या 2 पुड्या आम्ही वापरलेल्या आहेत. तर हे सर्व मसाले आता आपण एकत्र करून आणि छान असं लोणचं हलवून घेऊया. आणि आपण आता इथं हिंगाची एक संपूर्ण डब्बी वापरलेली आहे एवढ्या लोणच्यामध्ये आणि थोडंसं लाल तिखटही या लोणच्यामध्ये आम्ही घातलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कश्मीरी लाल मिर्च आम्ही वापरलेली आहे थोड्याशा चवीसाठी. तर यामुळं खूप सुंदर अशी चव आपल्या लोणच्याला येते. ते आपलं लोणचं जास्त प्रमाणात असल्यामुळं आम्ही हे लोणचं 2 पातेल्यामध्ये घेतलेलं होतं. आता दुसऱ्या पातेल्यातही आपण खडा मीठ टाकलेलं आहे आणि सर्व मसाले पण या पातेल्यामध्ये टाकलेले आहेत. हिंग आणि थोडंसं कश्मीरी लाल मिर्च आणि मीठ सर्व काही या पातेल्यामध्येही सारखाच प्रमाणात टाकलेलं आहे आणि दोन्ही पातेल्यामध्ये सारखंच असं आम्ही सर्व मसाला टाकलेला आहे. आणि हा तयार लोणच्याचा बेडेकर मसाला जो आहे तो आपल्याला एक पुडी दोन्हीही पातेल्यामध्ये समप्रमाणात टाकायची आहे आणि दुसरी जी पुडी आहे ती आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे. आता इथं कढईमध्ये एकदम तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर आपण लसूण आणि लवंगा या तेलामध्ये टाकणार आहोत. मस्त असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. या दोन पातेल्यामध्ये आम्ही सर्व मसाला कालून घेतला आहे आणि तेल आपल्याला थंड करून घ्यायचं आणि मग या लोणच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे.
बस का?
तर इथं आपण ज्यावेळी कडकडीत तेलामध्ये लवंगा, मिरे आणि लसूण टाकतो त्यावेळी एक काळजी घ्यायची आहे. तर हे सर्व कडकडीत तेल असल्यामुळं काय होतं, तेलामध्ये टाकल्याबरोबर ते असं फुटतं. तर लवंग ही तळून अशी फुटती आणि लसूणही फुटतो, तर त्यामुळे आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. लयच गंमत मज्जा झाली आज हा ऋग्वेदची.
लोणचं घालायचं. बर्गर बिर्गर, आईस्क्रीम, फ्रेंच काय खाल्लंय.
होय रे, काय काय चारलंय अंकलनी? अंकलनी काय काय चारलंय? बेडेकर मसाल्याची एक पुडी आपण डायरेक्ट लोणच्यात टाकलेली आहे, पण आता एक या तेलामध्ये टाकायची आणि छान अशी कालवून घ्यायची. आणि हे तेल थंड झाल्यावर आपल्याला आता लोणच्यामध्ये टाकायचं आहे. तर मैत्रिणींनो, आपण या दोन पातेल्यामध्ये आता सर्व मसाला टाकलेला आहे लोणच्याचा आणि इथं तेलसुद्धा मसाला टाकून आणि लवंगा, मिरे आणि लसूण टाकून थंड केलेला आहे. तर आता हे थंड तेल आपल्याला या दोन्ही पातेल्यामध्ये सारख्या प्रमाणात टाकायचे. बेडेकर मसाल्याची एक पुडी ही आपण या तेलामध्ये सोडलेली आहे.
उरलेलं तेल या पातेल्यामध्ये टाकू. तर अशा पद्धतीने सगळीकडे हलवून असं सगळ्या लोणच्याला हे तेल लावून घ्यायचं, म्हणजे मसालाही सर्व लोणच्याला चिकटतो आणि मिठाचं सुद्धा पाणी होतं आणि लोणचं छान असं रापून पण निघतं.
तर अशा पद्धतीने आता आपलं हे झालेलं आहे लोणचं.
कढई.
वाव, काही सुंदर लोणचं झालंय, तोंडाला पाणी सुटायला लागलंय आता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आता आमचं हे लोणचं कसं वाटलंय आपलं Kunku Tikali Kitchen या चॅनलवरचं, तर आवडलं असेल तर Kunku Tikali Kitchen या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सुंदर असं लोणचं करून खा. तर तुम्हाला आपली लोणच्याची व्हिडिओ आवडली का नाही हे कमेंटमध्ये जरूर सांगा बरं का. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.